दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बेताल वक्तव्याचा.
राज्य सरकारने मराठा समाजाच्या सर्वच मागण्या मान्य केल्याचे अध्यादेश देऊन जाहीर केल्यानंतर राज्यभरातील ओबीसी समाज बांधवांमधून तीव्र निषेध व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभरात ओबीसी समाज बांधव आक्रमक झाले असून आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात ओबीसी समाज बांधवांच्या वतीने आरक्षण बचावसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी ओबीसी समाज बांधवांनी शासनाने काढलेला अध्यादेश फाडत निषेध व्यक्त केलाय. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभारले होते. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासह राज्यभरातील मराठा समाज रस्त्यावर उतरला होता. मराठा समाजाचे सर्वेक्षण करून ओबीसी कोट्यातून त्यांना आरक्षण देण्यात यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा समाज बांधवांनी केली होती. त्यांच्या या आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारने मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य करत त्यासंबंधीचा अध्यादेश काढल्यानंतर राज्यभरातील ओबीसी समाज बांधव आक्रमक झाले.
जो अध्यादेश दिला, या अध्यादेशाचा ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी आज फाडून आम्ही तीव्र निषेध व्यक्त करीत आहोत. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशान्वये आज सबंध ओबीसी समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना आणि लोकप्रतिनिधींना आम्ही आमच्या ओबीसी समाजाच्या भावना या त्या ठिकाणी पोचवणार आहोत निवेदनाच्या द्वारे, निदर्शनाच्या द्वारे. आज आम्ही या ठिकाणी प्रमुख मागण्यांसाठी तीन मागण्या आहेत. पहिली एक मागणी अशी आहे की हा जो सगळे सोयरे हा जो काही GR काढला, सगळे सोयरेची जी व्याख्या आहे तीच मूळतः बदलून जो अध्यादेश काढलेला आहे, या अध्यादेशाला आम्ही प्रथमतः ओबीसी समाजामध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आज या ठिकाणी त्या अध्यादेश रद्द व्हावा या मागणीचं आम्ही निवेदन घेतोय. दुसरी अजून एक मागणी या पद्धतीची आहे की जो मागासवर्गीय आयोग आहे त्या आयोगाचा जो अध्यक्ष आहे हा सक्रिय मराठा समाजाचाच कार्यकर्ता होता, तोच मागासवर्गीय आयोगाचा आता सुनील शिखरे म्हणून ते अध्यक्ष झाले. आणि दुसरी जी समिती नेमलेली आहे शिंदे समिती, ही सुद्धा समिती आता मराठा समाजाची समिती तयार झाली आहे की काय असं त्या ठिकाणी निदर्शनात येतं. मागासवर्गीय सर्वच सदस्यांनी, खरे मागासवर्गीय सदस्यांनी त्या ठिकाणी राजीनामा देऊन ते बाहेर पडलेले आहेत आणि म्हणून हा त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं मराठा समाजाचाच अध्यक्ष त्या ठिकाणी असल्याने त्या ठिकाणी कशी अपेक्षा करणार अशी भीतीचं वातावरण या ओबीसी समाजामध्ये आहे.
आणि ज्या नोंदी सापडलेला आतापर्यंत कुणबी नोंदी या आम्ही स्वीकारलेल्या आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भूमिका आमची सुद्धा राहिलेली आहे. कुणबी बांधवांना जे सर्टिफिकेट मिळत होतं त्याचं समर्थन देखील आम्ही केलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी बरेचसे आपण सोशल मीडियावर बघत असणार, कुणबी त्या डुप्लिकेट नोंदी त्या ठिकाणी आहेत आणि आता ज्या नोंदी दिल्या जात आहेत त्याच्याने जे जातीचे दाखले दिले जात आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावे, अशा दोघं तिघं मागणी घेऊनचं निवेदन आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व ओबीसी समाजाचे संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. मान्य जिल्हाधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधी आता निवेदन देणार आहोत. आम्ही या आरक्षणाचा जे दिलेलं आरक्षण आहे मराठा समाजाला बेकायदेशीररित्या याचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत.
मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात येऊ नये यासह विविध मागण्यांसाठी ओबीसी समाज आक्रमक झाला असून आज ओबीसी समाज बांधवांच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करण्यात आली. यावेळी ओबीसी समाज बांधवांनी राज्य सरकारने काढलेल्या मराठा समाज बांधवांसाठीचा अध्यादेश फाडत राज्य सरकारचा तीव्र निषेध व्यक्त केला. आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, अशा घोषणा यावेळी ओबीसी समाज बांधवांनी दिल्या. राज्य सरकारने मराठा समाजाच्या मागण्यांबाबत काढलेला अध्यादेश हा बेकायदेशीर असल्याचा आरोप यावेळी ओबीसी समाज बांधवांनी केलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.